लोकसभा निवडणूक संपताच आता विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेचे खटके उडायला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिंदेच्या सेनेचे आमदार किशोर पाटील आणि भाजपाचे तालुकाध्यक्ष अमोल शिंदे यांच्यात हे खटके उडालेले आहेत. त्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायला सध्या सुरुवात केली आहे. भाजप तालुकाध्यक्ष अमोल शिंदे यांनी आमदारांना शेतकऱ्यांचा कळवला नाही असा आरोप सुद्धा करण्यात आलाय. तर अमोल शिंदे हे मंत्री गिरीश महाजन यांचं नाव घेऊन महायुती आणि जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप आमदार किशोर पाटील यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर लोकसभेनंतर जळगावात महायुतीमध्ये ही फूट पडल्याचं सध्या समोर येत आहे.
स्वतःला भारतीय जनता पक्षाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख समजणारा अमोल शिंदे हा मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा नाही तर तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विधान परिषदेचा किंवा विधानसभा क्षेत्राचा तो तालुका अध्यक्ष आहे. त्याच्या आजूबाजूला जर का आपण पाहिलं तर त्यांनी नेमलेली तेवढी जे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी भारतीय जनता पक्षाची दिसते. तिथे कोणीही ऑथराईज असा भाजपचा पदाधिकारी दिसत नाही आणि म्हणून तो नेमका जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिंमत केली नसती.
आपल्या नावासमोर वेगवेगळी आभूषणं लावून घ्यायची, आपण किती मोठे आहात, आपण किती ग्रेट आहात हे सांगण्याकरता वेळ व्यर्थ वाया घालवायचा, पण प्रत्यक्ष काम आपल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या इथल्या स्थानिक आमदारांना शून्य दिसतं. म्हणून मित्र, मला खूप वाईट वाटतं, हे शेवटचेच त्यांचे 100-120 दिवस राहिलेले आहेत. इथला शेतकरी त्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकप्रतिनिधीला इथल्या असलेल्या संबंधित असलेल्या शेतकऱ्यांबद्दल थोडी सुद्धा भावना नाही, थोडी सुद्धा संवेदना नसू शकत नाही, त्यांच्याकरता तो पुढे येऊन त्यांची कामं जर करू शकत नसेल तर अशा लोकप्रतिनिधींनी पुढच्या काळामध्ये इथे राहण्याचा अधिकार इथली जनता त्यांना देणार नाही.